कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील मलकापूर पांगरा येथे लग्न प्रसंगी गेलं असताना हृदयविकाराचा झटका आला आणि खाली कोसळले. त्या प्रसंगी आरेगाव येथील गजानन काळे आणि ज्यांच्या लग्नासाठी गेले होते तेथील डॉक्टर कांबळे यांच्या असिस्टंटच्या भावाचं लग्न होतं. त्या प्रसंगी लग्न सोडून त्यांनी मेहकर येथे डॉक्टर कांबळे हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि त्यांनी पुढील उपचार सुरू केला. कोणत्याही नातेवाईक यांची वाट न बघता उपचार सुरू केले. त्यामुळे त्यांना डॉक्टर यांनी नागरिक यांनी सहकार्य केले तर त्यांना पाठबळ मिळते आणि पुढील उपचारासाठी त्यांना योग्य निर्णय घेता येतील. आशेचा एक किरण दाखवणारे आणि अशक्य आहे ते शक्य करून दाखवणारे असे हे डॉक्टर, ज्यांना आपण पृथ्वीवरील देव मानतो, अशा या महान डॉक्टरांबद्दल आज आपण आदर करायला शिकलं पाहिजे. डॉक्टर यांना खास करून नवीन नवयुवक यांनी डॉक्टर यांना समाजात महत्त्वाचे स्थान आहे. तसेच समाजामध्ये डॉक्टरांकडे आदरानं बघितलं पाहिजे. आपल्या कुटुंबातील सर्वांच्या प्रकृतीचे संरक्षण करतात. डॉक्टर हे रोगाचं निदान करतात आणि त्यावर योग्य ते उपचार करतात. जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो. अगदी ताप असो किंवा गंभीर आजार, डॉक्टर त्या आजाराचं निदान करून त्यावर योग्य विचार करतात. त्यामुळे अशा डॉक्टरांचा आदर मेहकर तालुक्यातील पत्रकार दीपक देशमुख यांनी सत्कार केला आणि नागरिकांनी माणूस म्हणून बघा आणि त्यांना उपचारासाठी अडथळा न आणता रुग्णांना त्यांच्या भूमिकेत हाताळू द्या आणि मेहकर येथील सर्व स्टाफचे पत्रकार यांनी आभार मानले. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.